भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. परतीच्या पावसानं जोर धरण्यानं उजनीमधून जो काय विसर्ग सोडला जातो त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. कारण दौंडची आवक आहे ती दौंडची आवक सातत्यानं वाढते आहे. आज सायंकाळी सहा वाजता जी अपडेट आपण पाहिली असेल तर दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक जवळपास दहा हजार नऊशे अडोतीस क्युसेस इतकी झाली आहे आणि धरणाची पाणी पातळी पाहिल्या गेली तर धरणाची पाणी पातळी एकशे आठ पॉईंट नव्याण्णव टक्के इतकं धरण भरलं आहे. मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरण पाणलोट क्षेत्राच्या वतीनं धरण व्यवस्थापनाच्या वतीनं उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये जो काही विसर्ग सोडला जातो त्यामध्ये आज सायंकाळी साडेसहा वाजता वाढ करण्यात आली असून ती वाढ तब्बल वीस हजार क्युसेस इतकी वाढ करण्यात आली आहे. ती वाढ आज दुपारपर्यंत दहा हजार क्युसेस इतकी होती. मात्र दौंडची वाढती आवक पाहता आणि उजनीच्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसानं जे काय सातत्यानं हजेरी लावले आहे त्याचा परिणाम म्हणून उजनी धरण पाणलोट क्षेत्रातून भीमाच्या पात्रामध्ये जो काही विसर्ग सोडला जातोय तो वीस हजार क्युसेस इतका करण्यात आला आहे आणि वीज निर्मितीसाठी सोळाशे क्युसेस इतका विसर्ग सोडला जात आहे. म्हणजे एकूण उजनी धरणातून भीमाच्या पात्रामध्ये एकवीस हजार सहाशे क्युसेस इतका विसर्ग सोडला जातोय. याचा परिणाम म्हणून भीमा नदीची पाणी पातळी आहे ती पाणी पातळीमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठच्या शेतकऱ्यांनी नदी पात्रामध्ये जाऊ नये असं आवाहनही करण्यात येत आहे. तसंच त्या पद्धतीनं जे काही विद्युत उपकरण साहित्य आहे ते सुद्धा आपलं सुरक्षित ठेवण्यात सुरक्षित स्थळी ठेवण्याचं आवाहनही धरण व्यवस्थापनाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत.